पूर्ण दाढीचं ओझं झालं असणार, कधी एकदा दाढी करतोय असं झाले. तर पप्पांचा लुक पूर्ण चेंज झालाय. आणि हे असं बघून घ्या, मग नंतर बघूयात आता ते कंप्लीट दाढी वगैरे केल्यानंतर कसे दिसतात पप्पा ते.
Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल. आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देवो, आनंदी ठेवो, सुखी समाधानी ठेवो आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर सकाळचं रुटीन कसं असतं काय हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर आज मस्त पावभाजी बनवलेली आणि सोबत इतर स्वयंपाक. तर सकाळची वेळ आहे, तर आज म्हटलं पावभाजी बनवूयात. तर यापूर्वी बऱ्याच वेळेस तुम्ही बघितलं असेल, पण जे रोज लोक नव्याने बघतायत त्यांच्यासाठी म्हणून मी जे आहे रुटीन ते शेअर करते. तर नीतू, तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज विचारत असतात, तर एक म्हणजे ही पावभाजीची रेसिपी आहे. पावभाजी हा पदार्थ असा आहे ना की अगदी दिवसभर लोकं खाऊ शकतात. तर माझ्या मुलाला तरी खूप ठराविक पदार्थ आवडतात, त्यापैकी एक म्हणजे पावभाजी आवडते त्याला. तर अशू एक आता जाईल उद्या तो पुन्हा वेंगुर्ल्याला, तर म्हटलं तो आहे तोपर्यंत पावभाजी बनवूयात आणि सगळेजणच आवडीने खातात. आणि मेन म्हणजे मुलं जी भाज्या खायला बघत नाहीत ना, तर या पदार्थांद्वारे मुलांना आपण पौष्टिक अशा पालेभाज्या घालू शकतो. तर इथे बटाट्याच्या साली काढून घेते, बटाटे मोठे मोठे चिरून घेते. तर हे सगळं शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे बटाटे किंवा भाज्या मोठमोठ्या चिरल्या तरीही चालतात. तर अगदी कमी वेळेमध्ये 1.5 ते 2 किलो पावभाजी झटपट होते, खूप कमी वेळेत अर्धा तासाच्या आत होते. तर माझी पावभाजी करण्याची पद्धत कशी आहे ही मी यापूर्वीही शेअर केली आणि आत्ताही शेअर करते. तर हे बघा, मोठमोठे बटाटे असे मोठा मोठा पीस करून घेतलेले आहेत. एक बीट घेतलेला आहे छोट्या आकाराचा, फ्लॉवर, गाजर घेतलेला आहे आणि ढबू मिरची घेतलेली आहे. तर बीटामुळे रंग बघा पाण्याला कसा आला आहे ते. आणि टोमॅटो घेतलेले आहेत 4, ते पण असे धुवून मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं, पाणी आधीच घातलेलं आहे, तर भाज्या बुडे इतपत पाणी घालायचं, म्हणजे पावभाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ते अगदी परफेक्ट होते. तर या पद्धतीने एकदा पावभाजी करून बघा, खरंच चवीलाही भारी होते आणि एकदम सोपी आहे. विशेष करून ज्या स्त्रियांना वेळ नसतो, ज्या काम करणारे आहेत, बिझनेस करणारे आहेत, ज्यांची मुलं लहान असतात, झटपट सगळ्या गोष्टी आवरायच्या असतात, त्यांच्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. तर मी माझ्या रुटीनमधून कुकिंग टिप्स देखील तुम्हाला देत असते. तर हे पहा, हा कांदा तुम्हाला मोठ्या आकाराचा दिसतोय आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार, शक्यतो मी मोठ्याच आकाराचे कांदे वापरते, कारण काय होतं ना की आपल्याला अंदाज असतो किती प्रमाणात कांदा वगैरे हवा आहे. तर 4-5 कांदे छोटे छोटे चिरण्यापेक्षा एकच मोठा चिरला तर बरं. आणि अगदी 5 मिनिटाच्या आत जवळपास पाव किलोची आलं लसूण पेस्ट बनवते. तर लसूण जो आहे मोठा मोठ्या मोठ्या पाकळ्या आहेत, मोठ्या असू देत लहान असू देत, त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. तर सालीसकट लसूण घेतलेला आहे. लसूण फक्त एकदा धुवून घ्यायचा, कारण जसं काहीतरी आत बुरशी वगैरे लागलेली असते, काळपटपणा असतो, काजळी धरलेली असते, तर हा लसूण स्वच्छच होता, तरी पण एका पाण्याने धुवून घेतलेला आहे फक्त. आणि आलं साल काढलेली नाही आहे, ते पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, कारण माती वगैरे असते.
तर आलं आणि लसूण घेताना आलं कमी घ्यायचं, लसूण जास्त घ्यायचा. आणि हे पहा, ते फक्त असं दरदरीत फिरवून घेतलेलं आहे, कारण काही चायनीज पदार्थ असू देत किंवा आपल्याला दरदरीत असं वाटण हवं असतं ना काही पदार्थांमध्ये झटपट घालायला, तर ते मी थोडं काढून घेते आणि मग राहिलेल्या ह्याची फाईन पेस्ट करणार. तर यापूर्वी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर कमी वेळ असतो, तर या काही जे पूर्वतयारी आहे म्हणजे आलं लसूण पेस्ट वगैरे 8 दिवसांचं असेल ना, स्वयंपाक करणं खरंच खूप सोपं होतं, कठीण होत नाही. कारण स्वयंपाक करण्यापेक्षा ही जी तयारी असते ना ती खूप कठीण वाटते. तर हे पहा, अगदी छान स्मूथ अशी पेस्ट तयार होते. तर विकतच्या पेस्टचा ना वास येतो आंबट वगैरे, आणि मला विकतची पेस्टच आवडत नाही, माहीत नाही का, जेवणाची चव बदलते असं वाटतं. तर लसूण सोलून घेतलेला, लसूण सोलून म्हणजे फक्त कुड्या सेपरेट सेपरेट करून घेतलेल्या, एक्स्ट्राचे जे वरचं सालं आहेत ती काढून टाकलेली होती. आणि बघितलेलं आहे बोलता बोलता अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये आलं लसूण पेस्ट तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर आपल्याला दरदरीत वाटण्यासाठी हवं असेल ना काहीतरी असे चायनीज पदार्थ असतील किंवा कुठल्या तरी पदार्थांमध्ये एखाद्या भाजीमध्ये, भरल्या भाजीमध्ये वगैरे काहीतरी दरदरीत असं पाहिजे असेल पेस्ट ना, ती थोडी मी बाजूला काढून ठेवते आणि त्यात थोडं पाणी घालायचं आणि छान अशी बारीक वाटून घ्यायची, छान होते पेस्ट. इकडे पावभाजीची भाजी शिजते, मध्ये कढई ठेवलेली आहे भाजी फोडणी टाकायला. तर एक नंतर एक करत बसलं ना किचनमध्येच दिवस घालवावा लागेल. तर इकडे पटकन डाळ भाताचा कुकर लावणार आहे. तर रात्रीचा भात पप्पा खातील म्हणून लावलेला, पण खाल्लाच नाही, कोणच जेवलं नाही रात्री जास्त, त्यामुळे थोडा शिल्लक होता फ्रीजमध्ये भात, त्यामुळे इथे थोडासा भात लावलेला आहे. डाळीचा कुकर लावते कारण आज मस्त फोडणीचं वरण करणार आहे. तर डाळ धुवून घेतलेली आहे तुरीची, आणि जर तुरीच्या डाळीचा त्रास होत असेल, तुरीच्या डाळीमुळे पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे मूग डाळ वापरली तरीही चालेल, मसूर डाळ वापरली तरीही चालेल. तर हिरव्या मुगाचे पौष्टिक वरण हेही दाखवलेलं आहे. तर डेली ब्लॉग जे बघतायत त्यांच्या लक्षात येईल हे, पण जे नव्याने बघतायत त्यांच्यासाठी तरी मी ह्या नव्या नव्या रेसिपी पुन्हा पुन्हा सांगत असते. तर मधल्या कढईमध्ये 1-2 चमचे तेल घातलेलं आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर तेल तापले, तेलामध्ये कांदा टाकते. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की कसं मॅनेजमेंट करते, तर या काही टिप्स मी सवय लावून घेतलेली आहे झटपट असं करायच्या. आणि आधीच ठरवलेलं असतं की आपल्याला स्वयंपाक काय करायचा आहे, नाश्त्यासाठी काय बनवायचं आहे, त्यामुळे ते सोपं पडतं. तर तांदूळ धुवून घेतलेला आहे, डाळ धुवून घेतलेली आहे, तांदूळ डाळीमध्ये मीठ घातलं आहे, इकडे डाळीमध्ये टोमॅटो घातलेला आहे. तर भाताचं भांडं म्हणजे तांदळाचं भांडं खाली ठेवलेलं आहे आणि वरच्यावर डाळ.
तर डाळ त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, हळद घालायची, मीठ घालायची. तेल घातल्यामुळे ना डाळीचं पाणी वर येत नाही अजिबात. तर आधी शंका वाटलेली की डब्बा वर दिसत होता त्यामुळे झाकण बसेल की नाही, पण बसलं. तर बाहेरच्या झाकणाचा कुकर असेल ना, हा एक फायदा आहे. तर कांद्यामध्ये थोडं मीठ घातलं त्यामुळे कांदा पटकन मऊसूत होतो आणि वेळ वाचतो, कांदा छान सॉफ्ट होतो, व्यवस्थित भाजला जातो. तर भांड्याचं जाळं रिकामं आहे. तर स्वयंपाक मला लवकरच करावा लागतो, नाश्त्याची तयारी करता करता स्वयंपाक करावा लागतो. तर इकडे भांडी मांडून घेतलेली आहेत, इकडे पावभाजीची भाजी शिजते, कुकर लावला आहे तिकडे, मध्ये भाजीसाठी कांदा वगैरे चिरते. तर गवार मम्मीने नीट करून ठेवली होती. तर हे बघा पप्पा आता वरची कामं करतायत, तर त्यांना घरी बसून जमतच नाही, तर दुकानला वगैरे जातात, त्यामुळे खरंच हलकं होतं काम. तर दूध हवं होतं, पावभाजी मसाला हवा होता, तर पप्पाने आणून दिलेला आहे. आणि लवकरच पप्पांचे रेडिएशन्स आणि केमोथेरपी संपेल. तर जे भाज्या वगैरे धुतलेलं पाणी असतं ना ते व्यर्थ नाही घालवायचं, मी झाडांना पाणी घालते ते. तर खरंच अशी गॅलरीमध्ये किंवा म्हणजे घरात दारात, घर छोटं असू दे मोठं असू दे, एखादं दुसरं तरी झाड पाहिजे, रोपं वगैरे पाहिजेत, फुलांच्या कुंड्या तरी पाहिजेच पाहिजे. खूप छान आणि फ्रेश वाटतं. तर दूध तापवून घेते, तिकडे कांदा भाजतोय. तर कुकरला ना चांगल्या 5 ते 6 शिट्ट्या देऊन ना पावभाजीची भाजी म्हणजे ज्या भाज्या आहेत ना छान गरगरीत शिजतात. दूधही ओतून घेते. तर सकाळी मेडिकलला जाण्यापूर्वी माझी सगळी कामं झालेली असतात, फक्त म्हणजे भांडी तरी घासताना तुम्ही इथे ओट्यावर बघता. तर मम्मी पण हळूहळू तिच्या परीने जितकी होईल मदत तितकी करते. तर कपडे काय लागलेच आंघोळ झाली की तिथल्या तिथे खळबळून टाकता येतात, नाहीतर राहिली तर मम्मी धुवून टाकते मग. तर झाडू मारणं किंवा लादी पुसणं ही छोटी मोठी जी कामं असतात त्यामध्ये मम्मी मदत करते. तर हे वेळेचं नियोजन असं आहे की त्यामुळे कामवाल्या बाईचं आणि आपलं काय पटेल असं वाटत नाही, म्हणजे वेळ ॲडजस्ट होणार नाही, पटण्या न पटण्याचा विषय नसतो. आपला स्वभाव कशावर आहे त्यावर सगळ्यांचं अवलंबून असतं. आपण पटवून घेतलं तर सगळ्यांशी आपलं पटतं. तर आलं लसूण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. कांदा चांगला रंग बदलेपर्यंत परतून घेतला आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घातले, ती छान मिक्स करून घेते. तर बघा भाज्या शिजेपर्यंत जर हे काम झालं ना तर सोपं पडतं. आता फक्त कुकर थंड झाला की मग लगेच यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या. तर तिकडे चहाची देखील तयारी करते. तर एक झालं की एक मी वाट बघत बसत नाही. तर मला आशा आहे माझ्या रुटीनमधून तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकता येत असतील. तर भाज्यांचा कुकर थंड तो करून घेतला मी ॲक्च्युली. तरी बघा मिरची पावडर अगदी थोडीशी घातलेली आहे. तर आता पप्पांना हळूहळू तिखट सुरू केलेलं आहे आणि झालं आता 1-2 रेडिएशन्स राहिलेत, ते झालं की मग पप्पांना रेग्युलर जेवण आम्ही सुरू करू.
तर गरम गरम वाफा येत आहेत. तर पावभाजीची भाजी कधीही घोटत असताना सांभाळून, कारण हातावर वाफ तर येतेच येते किंवा असं स्मॅश वगैरे करताना ना भाजी उडते आणि खूप चटका लागतो जोरात मग. तर आता मला सवय झालेली आहे आणि तुम्ही बघितलेलं आहे, मी अक्षरशः म्हणजे ब्रेड असू दे, चपाती असू दे, भाकरी असू दे किंवा बऱ्याच वेळ शेंगदाणे वगैरे भाजत असताना ना असेच हाताने वगैरे भाजते, पण हे सवय झालेली आहे. तुम्ही सवय नसेल तर असं काही करू नका. मी जसं नेहमी सांगते, प्रत्येकाच्या सवयी वेगळ्या असतात, सहनशक्ती वेगळी असते, काम करण्याची पद्धत वेगळी असते, त्यामुळे इतरांना बघून आपली कधीच तुलना करायची नाही. माझ्यात एखादी गोष्ट प्लस असेल तर ती तुमच्यात मायनस असेल, एखादी गोष्ट तुमच्यात प्लस असेल तर माझ्यात मायनस असेल. तर प्रत्येकाचे माझ्या हाताची पाची बोटं जशी सारखी नसतात तसे प्रत्येकाचे गुणधर्म, सवयी, कामाचा स्पीड सारखा नसतो. तर तेलामध्ये कांदा परतून झाल्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकली होती, त्यामध्ये थोडीशी मिरची पावडर, त्यामध्ये पावभाजी मसाला मी तेलातच टाकला आणि जी भाजी होती ती छान स्मॅशरने स्मॅश करून घेतली, म्हणजे घोटून घेतली. आणि हे पहा, सगळ्या भाज्या इतक्या छान शिजलेल्या आहेत आणि किती एकजीव आणि एकसंध ती भाजी दिसते ती बघा. तर अगदी कढई भरून भाजी झाली आहे. बीट घातल्यामुळे ना भाजीला रंग सुंदर येतो. तरी ते मी मिरची पावडर खूप कमी वापरली होती तरी भाजीला रंग सुंदर दिसतो तो बीटामुळे. तर होईल तितकं नॅचरल गोष्टींचा वापर करायचा, कारण जे आर्टिफिशियल म्हणजे कलर जे आहेत, फूड कलर किंवा कुठल्याही गोष्टी अति त्याच्या वापरामुळे ना शरीरावर त्याचे परिणाम होतात. आणि आता पप्पांना कॅन्सर, त्यामुळे तरी आम्ही या गोष्टी खूप म्हणजे काळजी घेत असतो. आणि पहिल्यापासूनच जास्तीत जास्त कलर वगैरे जितकं टाळता येईल तितकं मी टाळते फूड कलर वगैरे. तर दूध तापवून झालेलं आहे. हे बघा, ताजे ताजे काल पाव घेऊन आलेले पावभाजीचे. तिकडे गवारी पाण्यात घातली होती, तीही छान धुवून घेतले. तर ही गावठी गवार आहे, याला कूस असतात त्यामुळे ती धुवून घेतलेली आहे. इतर जी आपली बंदरी वगैरे गवार असते ना, ती जरी धुवून मग चिरली तरी चालते, तरी अशी खुडून घेतलेली आहे. तिकडे पावभाजी तयार झाली आहे, कुकर तरी झालेला आहे. आणि इकडे बघा, तव्याला थोडंसं बटर लावले आणि आता पाव भाजून घेणार. तर पावभाजी कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. तर पावभाजीमध्ये ना थोडं बटर देखील टाकलेलं आहे, कारण बटरशिवाय पावभाजी अधुरी आहे. तर हे आवडीवर आहे, कमी जास्त देखील वापरू शकता. तर मागे व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं असणार, मी पप्पांसाठी आळणी पावभाजी बनवलेली, पण आता कमी तिखट, पण सगळ्यांसाठी एकच पावभाजी बनवलेली आहे. तर बऱ्याच लोकांच्या घरात पावभाजी मिसळ वगैरे असेल तर स्वयंपाक करावा लागत नाही, पण आमच्यात कसं आहे, काही पण असो पण भात थोडा का असेना पाहिजेच पाहिजे, त्याशिवाय जेवण अधुरं वाटतं. तर आज दुपारी आल्यानंतर देखील मस्त चमचमीत वेगळा बेत आहे, तो कशासाठी काय तो नक्की सांगेन. तर आज पप्पांचे ॲक्च्युली लास्ट रेडिएशन्स आहे आणि खूप मनामध्ये आनंद होता.
की बघता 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 इतके दिवस कसे गेले समजलंच नाही. परमेश्वरानं खूप छान रीतीने सांभाळलेलं आहे. आणि रेडिएशनच्या दरम्यान, किमोथेरपीच्या दरम्यान पप्पांना खरंच काही त्रास झाला नाही. तर नाश्ता आधी तयार झालेला आहे. तर पप्पांना पहिल्यापासूनच वेळेमध्ये नाश्ता किंवा जेवण वगैरे देते. तर दुपारच्या जेवणाला थोडाफार वेळ झाला तरी चालेल, पण नाश्ता वेळेतच असतो. आणि आता हे माझ्या अंगोळ्यांनी पडले खरं तर. आणि एखादे दिवस तरी नाश्ता वगैरे बनवायचा नसेल ना, मला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. शक्यतो असं कधी होत नाही. तर उपवास वगैरे सुरू होते त्यावेळेस नाश्त्याचा काय प्रॉब्लेमच नव्हता. तर आमचे उपवास वगैरे असतात, फक्त कसं आहे की बऱ्याच गोष्टी गुप्तपणे करायच्या असतात, त्यामुळे असं मी सांगत नाही. आता 40 दिवसांचे उपवास सगळ्यांचे होते कंपल्सरी, पण तेव्हा मी व्हिडिओ बनवतच नव्हते. तर आता कसं प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येकाच्या काय म्हणतात त्याला चालीरीती वेगवेगळ्या असतात. तर आमच्यातही उपवास असतात, बऱ्याच गोष्टी असतात. तर हे बघा, मस्त अशी चमचमीत पावभाजी तयार झालेली आहे, या खायला तुम्ही. तर आधी पप्पांना नाश्ता देते, पप्पा नाश्ता करून घेतील गरम गरम पावभाजी. चहा अजून उकळायचा आहे, तर चहा मी नंतरच करते, कारण आधी मम्मीला बिनसाखरेचा चहा बाजूला काढावा लागतो आणि नंतर मग त्यातच साखर घालते, कारण तिच्यासाठी वेगळा चहा करायचा, मग वेगळं भांडं असं नाही करत बसत. तर जिथे ज्या गोष्टी ॲडजस्ट होतात तिथे त्या गोष्टी स्मार्टली हँडल करायच्या. तर याच तव्यामध्ये थोडं बटर घातलेलं आहे, थोडी पावभाजी घातलेली आहे आणि ही रिअल पद्धत आहे. अशीच तव्यावरती पावभाजी आणि बटर आणि त्यात थोडी कोथिंबीर घालायची. मी ते घातली नव्हती, कारण एक तर सकाळची घाई असते, एवढं कुठे तामझाम करायचं. तर डायरेक्ट पावभाजीमध्येच कोथिंबीर घातलेली आहे. इकडे पाव भाजून घेते. तर पप्पांना असे पावभाजीत पाव वगैरे भाजले तर आवडत नाही, त्यामुळे मी त्यांना सिंपल पाव भाजून दिलेले आहेत. तर जशी मागणी तसा पुरवठा असा असतं. तर हे बघा, प्रेझेंटेशन तर मस्ट आहे. तर जो पदार्थ जितक्या प्रेमाने आणि जितकी मेहनतीने बनवते तितकं त्याचं प्रेझेंटेशन महत्त्वाचं आहे. तर अगदी काय म्हणतात त्याला, जी पावभाजीची प्लेट असते त्यामध्ये कांदा, लिंबू, कोथिंबीर, पावभाजी, पाव, थोडंसं चीज घातलेलं आहे, बटर आणि कोथिंबीर. तर ही अगदी विकतच्यासारखी मस्त पावभाजी घरच्या घरी. पावभाजीचा रंग बघू शकताय तुम्ही. तर या तुम्ही ही नाश्ता करायला. तर आशा आहे तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, माझं morning routine तुम्हाला आवडत असेल, बऱ्याच गोष्टी शिकायला भेटत असतील. पप्पा, प्रेज लॉर्ड.
हो, Praise Lord.
तर आज पप्पा जास्त खुश दिसत आहेत का? कारण काय सांगाल पप्पा?
आजचा शेवटचा रेडिएशन किमो आहे.
रेडिएशन आणि किमो. आता बस म्हणले पप्पा, जाऊन जाऊन हॉस्पिटलला कंटाळले.
कंटाळा आला.
का सव्वा महिना,
हो, 1.5 महिना होऊन गेला असेल की नाही मम्मी?
1.5 महिना झाला.
आठवड्यातले 2 दिवस सोडले तर 31 रेडिएशन्स आणि किमोथेरपी झालेली आहे पप्पांची.
जर 8 दिवस गेले. हम्म.
तर आत्तापर्यंत देवबाप्पाने खूप छान रीतीने सांभाळलं, त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद. तर नाश्ता कसा वाटला?
हम्म.
तर तुम्ही विचारता प्रश्न की आळणी का बनवतेस, तर पप्पांना पहिल्यापासूनच म्हणजे मध्यंतरीपासून त्यांना तिखट सहनच होत नव्हतं, त्यामुळे ती सवय मोडली आहे त्यांची. तर आता पावभाजी पण एवढी काही तिखट नाही, पण तरी पण पप्पा हायहुई करत होते.
आणि छान झालं एकदम. पाव म्हणजे चहा, ब्रेड.
पप्पांना दाढीचं ओझं झालं असणार, कधी एकदा दाढी करतोय असं झाले. तर पप्पांचा लुक पूर्ण चेंज झालाय. आणि हे असं बघून घ्या, मग नंतर बघूयात आता ते कंप्लीट दाढी वगैरे केल्यानंतर कसे दिसतात पप्पा ते. तर चला, आजचा लास्टचं रेडिएशन. तर आज लोण्या घेऊन जाईल ना?
हो, लोणी घेऊन झाला. धाकटी पोरगी घेऊन झाला.
चालतं. इथे बघा मस्त चमचमीत अशी पावभाजी. इथे आमच्या मातोश्री.
मला काय दाखवू नको.
का ग?
आशा आहे आजची रेसिपी, टिप्स आणि माझी बडबड आणि व्लॉग तुम्हाला आवडला असेल. भेटूया नव्या व्लॉगसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. तर आता आपण ज्यावेळेस जो पुढचा व्हिडिओ येईल त्यामध्ये पप्पांचे रेडिएशन्स तयार झाले असतील, त्यामुळे खूप मी एक्सायटेड आहे. तर चला, परमेश्वरानं आतापर्यंत खूप चांगल्या रीतीने सांभाळलं, त्याबद्दल येशूच्या नावाला धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ बघता, तितकं छान प्रेम सपोर्ट देताय, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. Thank you, bye bye.